हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मस्त अशा. तर आज आहे संडे आणि ही गेलेले आहे गेलेले आहेत गावी, तर त्याच्यामुळे आमचं सगळं सगळं रिलॅक्स चालू आहे. आता मी स्वयंपाक वगैरे काहीच बनवलं नाही आहे. बारा वाजलेत, नाश्ता केलेला सकाळी, ढोकळा बनवला होता मस्तपैकी आणि एकदम छान. तर आता मी श्रीसाठी खाऊ बनवते, इथे खाऊ बनवायचा चालू आहे त्याचा, कारण तो झोपला आहे. दाखवते मी त्याला, आंघोळ वगैरे घातली आणि तो गेला झोपी. त्याला लावला टीका, त्याच्यामुळं तो ना पावडर लावली झोपल्यावर, जागा असल्यावर तो काय लावून घेत नाही. आणि सईन शिजूचं इथं काय चाललंय काय माहिती, पाहूयात. <coughs> सई काय चाललंय? तर इथं चाललंय शिजूचं काय रील पाहती. तशी तुला बी एक थप्पड दिली पाहिजे, त्या कसं दिली तशी. फक्त टॅब बघत ये. आता दोन दिवस झाले एक्झाम झाले, त्याच्यामुळे त्यांना काही मी म्हटले नाही. आणि आता दोघींना तुम्हाला खायला दिलेलं का खाल्लं नाही तुम्ही? परत मी आज स्वयंपाकच बनवणार नाही संध्याकाळपर्यंत. हां, यांना फक्त दुसरं चटरपटर खायला पाहिजे जे.
ये चतर तो ऐसे क्यों नहीं खाना?
हां वही तो खाना नाही आहे ना, जा खायचं नसेल तिकडं किचनमध्ये ठेवून दे. आज संडे त्याच्यामुळे एवढं रिलॅक्स चाललंय. आणि इथं श्रीची गाडी, तो काय खेळतो कधी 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 तर खेळतच नाही आहे बिलकुल. सगळे बाकीचे तर भरपूर सगळे कामं आवरले, चाललंय आता आज थोडंसं निवांत आहे इकडे.
फिर से कॉफी क्यों बनाया आपने? नहीं, फिर से क्यों बनाया कॉफी?
तू काय काय केलं सकाळपासून? आणि कार्टून लावून टी व्हीला बघत बसली ना मूवी.
कार्टून नहीं, मूवी.
हा तेच की मग कार्टूनवाली मूवी. कोण काय नाव आहे त्याचं?
अ, पता नहीं, मुहाना.
मुआ ना, आहे का नाही?
हाँ,
आणि हे बघ, हे निशान कब जाएगा मेरे हाथ का.
बीस तारीख, बीस नवंबर से एक महीना होने वाला है. पाँच दिन बाद एक महीना हो जाएगा.
एक महिना झाला अजून निशान नाही गेलं. ते ह्याचं निशान आहे,
वो
वोटिंगचं निशान आहे. काय म्हणते बाळा, अभ्यास नाही करायचा का? चला अभ्यास करून घ्या थोडासा. श्री झोपलं ना अभ्यास करायचा, श्री काही करत नाही. आज सगळे बेडशीट वगैरे काढले त्याच्यावरची, वरचे पण खाली पण, इथं खाली टाकले. प्लॅस्टिकचं आहे हे, कारण श्रीने अगर सुसू केली ना तरी पण हे जात नाही. हे वॉटरप्रूफ आहे हे वालं हे. तर ह्याच्यावरचं आज बेडशीट टाकले दोघींचे पण धुवायला, कारण आठवडा झालं टाकलेले, काढलेच नव्हते. आणि आठवड्यातून एकदा म्हणजे आज संडे आहे तर सगळं काढलेलं आहे. तू काय करणार अभ्यास? थोडंसं रायटिंग करून, एक पेज रायटिंग करून दाखव मला, ठीक आहे?
दोनों चैप्टर.
एक्झाम झाले तर पुढचे आहेत ना जे धडे आहेत ना ते वाचून दाखव थोडेसे, वाच थोडेसे, पुढं कळन तुला. आणि तुझ्या डब्याचं इथं बॉक्स का आलाय सांग मला.
श्री
श्रीने आणला.
हम्म.
आता घरात काही पण झालं की आमच्या श्रीवर नाव असतं.
श्री नहीं क्या एक.
नाही, श्रीने काय केलं तिकडं, त्याला चाक आहेत खाली, त्याला पकडत पकडत तिथं गाडी गाडी करून घेऊन आलाय श्रीच्या बॉक्स. स्वतःची गाडी वरती ठेवली, ची गाडी वरती आहे आणि ह्या गाडी म्हणजे हा डब्बा जो आहे ह्या डब्याबरोबर खेळायचं त्याचं काम चालू असतं. सेजू इकडे ये, तुम्हाला दाखवते माझा खूप सुंदर असं माझं हे झाड. ह्याला काय काय म्हणतात माझ्या लक्षात होतं, पण माझ्या आता लक्षातच येईना नाही की ह्याला काय म्हणतात. खूप छान व्हायला मस्त काय इथं फुलं आलेत. किती फुलं आलेत आज, लयच फुलं आलेत बघ ना,
कितने सारे आ गए. एक दो तीन चार पाँच छः
छे फुलं आलेत आणि बाकीचे काही इथं पण गेलेत. आता ह्याला आहे ना इथं बी येणार ह्याला. तर गणेश वेलाचं पण खूप मोठं झालं होतं आणि ते ना असं प खराब झालं होतं म्हणून ते मी कट केलं इथलचं.
छः.
आता हे दुसरे बारीक बारीक आलेत आणि इथं अलाउड पण नाही आहे झाडं वगैरे लावायला, तरी पण मी आपलं थोडंसं लावलेलं आहे. आणि इथं जे आहे ना इथं कोरफडीचं नाही आहे, इथं कोरफड आणि हे आहे याचं पाणी.
बाहर बाहर लगाना अलाउड नहीं है. इधर अलाउड है, बाहर लगाना अलाउड नहीं है.
अच्छा, तर चला इथले पक्षी वगैरे येतात काय इकडं बसलेत खिडक्यांवरती. काही इथं ठेवलं ना श्रीचं खाऊ पडलं तरी येतात खायला साईडने. मॅडम बंद करा, चलो. कॉल आलता तर सकाळी म्हटले येणार आहे, निघालेत थोड्या वेळाने म्हटले येतो. श्री तर झोपलेला आहे. थोड्या वेळाने येतो म्हटले, चार वाजतील तरी पण त्यांना यायला, पुण्यावरून येणार आहेत ना, थोडा उशीर होईल. चला बघूयात आल्यावरती दाखवेल तुम्हाला. काय सेजल?
क्या कर रहा है ये?
श्री श्रीला बाहेर काढ, बाहेर काढ.
भाई साहब एक लौकी कितने के दोगे?
हो बंद कर. पळत आलं ते वय खुश आहे ते, खुश सगळ्यात खुश तर ही असेल ही. जा बाई जा, ति तिच्या मैत्रिणीच्या बड्डेला जायचे तिला. आणि हे काय बॅटरी का काय बंदूक आहे काय? बंदूक मी काय म्हणते बंदूक आहे काय, बंदुकीवाणी दिसतंय
बंद. हम्म मुझे भी और दिखाते हैं. क्या है बाबा ये?
काय हो? हा
ड्रिल मशीन. ड्रिल.
काय बी घेऊन येतात, काय गरज आहे का हो?
पहले मुझे अपने लड्डू निकाल के दो. लड्डू खाए और सब कुछ ये भी तुम लेके जाओ क्या फिर सब कुछ ये भी आपका लेके आपका है.
गेट बंद कर गे दीदी.
ओ मैंने लाडू लाडू मुझे येलो वाला पसंद है, येलो भी. लड्डू लड्डू लड्डू.
खाली सांडू नको, आत्ताच पोछा मारलाय मी. प्लेट घे सेजल बाबू, प्लेट घे.
अब तो हम जाएंगे, अब तो हम जाए. देखो एक और टेस्ट करूँगा. आज ये कल ही बनाया है,
हम्म.
बहुत सॉफ्ट है.
चला आता आपला फ्रीज तसाही रिकामा झालेला होता, साफ पण केलाय. बीट दिले तर हे पेरू आहेत काही आणि काही लिंब आहेत आणि गोसावळा आहे, त्याचबरोबर भोपळा, फुलगोबी, इथं टोमॅटो, पत्तागोबी आणि कोथिंबीर. मस्त फ्रेश फ्रेश कोथिंबीर आहे आणि अळूची पानं वड्या करता येतील संध्याकाळी. आणि इथं आहे काय आवळे, शेंगा दिल्यात. हे पीठ आहे गव्हाचं, हे घरचे चिक्कू दिलेत ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात आहे सई शेजूची फेवरेट लाडू.
तर सकाळी सगळ्या फ्रीज वगैरे व्यवस्थित केला होता. आता ह्यांनी जे सामान आणलेलं आहे गावाकडून ते मी सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते. तर मला माहीत होतं फ्रीजमधलं सगळं संपलं होतं सकाळी. तर आणि हे का गावाकडून येणार म्हणलं भाजीपाला घेऊन येणार आणि सगळा फ्रीज पण सफ सफाई करून घेतलेला आहे मी. त्याच्यात सकाळी ह्याच्यामध्ये आणलेले ह्यांनी जे भाज्या वगैरे ते ठेवूयात व्यवस्थित. तर खूप काय काय वस्तू आणलेल्या तुम्ही आत्ता पाहिल्याच असतील. तर ते चाललं होतं. तर पुण्यावरून काही वस्तू दिलेल्या होत्या सोनूने, त्या पण मी ह्याच्यात ठेवत आहे आणि चाललेलं आहे सगळं व्यवस्थित ठेवून. त्याचबरोबर त्यांनी खूप साऱ्या तूर आणली होती. तुरीच्या म्हणजे हे काढून आणलं होतं त्यांनी, बी काढून आणलेले पाहू शकताय. आणि त्याची आज भाजी पण बनवायची होती, कारण ते ज्यावेळेस आपण तूर करतो त्या मशनीमध्ये हे ओली तूर राहते, त्यांनी ती काढून आणलेली आहे भरपूर सारी आणि ती खराब होईन जास्त दिवस वापरली नाही. तर त्यासाठी मी म्हटलं आले की पहिल्यांदा स्वच्छ धुवून काढले, नेसून काढले आणि त्यामध्ये आता चाललेली आहे माझी भाजी बनवायची. आणि हिरव्या वाटणाची खूप छान भाजी तयार होते आणि कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं आम्ही सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये चाललेलं आहे त्याची भाजी बनवायचं. तर इथं मी पहिल्यांदा मसाला टाकून घेतलेला आहे परतण्यासाठी आणि दुसऱ्या गॅसवरती मी तिथे ज्या तुरी सोलून घेतलेल्या होत्या आपण धुवून स्वच्छ, त्या थोड्या भाजून घेतात. आमच्या इकडं तर भाजून घेतो आम्ही. आणि तर मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि मस्त आता मिक्स करून आपण त्याच्यामध्ये ती भाजलेली जे हे आहे ते टाकून घ्यायचे पूर्ण. भाजलेल्या शेंगा पाहू शकता त्या तुरीच्या, त्या आता टाकून घेणार आहे मी. आणि खूप छान भाजी त्याची रेडी होते. सगळ्यांना आमच्या घरात आवडते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की अशा पद्धतीने बनवून खूप छान लागते. भाकरीसोबतच बनवलेली, कारण थोडी पातळ केलेली मी भाजी आणि तिथं पाणी टाकलेलं त्याच्यामध्ये. आम्हाला सई आणि शेजू तर बाहेर बड्डेला गेलेल्या, फक्त मी आणि दोघंच होतो, त्याच्यामुळे आमच्या दोघांपुरतीच केलेली मी दोन भाकरी आणि थोडीशी भाजी. त्याचबरोबर ह्यांनी गावाकडून आणलेल्या अळूचे पानं होते, त्याच्या वड्या पण मस्त बनवलेल्या आणि त्याच्याबरोबर थोडेसे पकोडे बनवलेले. छानपैकी असं मस्त रेडी झाले. या मस्तच बेत झाला आहे संध्याकाळचा जेवणाचा.